तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे कोलंबीचा रस्सा, बोईस फ्राय आणि ही गाबोली आहे. आणि माझी मुलगी रश्श्यातली कोलंबी खात नाही म्हणून मी ती तिच्यासाठी फ्राय करणार आहे.
पहिलं तर मी इथं मच्छी सगळी साफ करून घेते. तुम्ही बघू शकता सर्व मच्छी साफ केलेली आहे आणि स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर आता मी इथं हिरवं वाटण करत आहे. त्याच्यासाठी मी इथं घेतलेलं आहे लसूण, हिरव्या मिरच्या, आलं. आता हे ठेचून घ्यायचं आहे. हे थोडं ठेचलं की त्याच्यामध्ये मी घालणार आहे कोथिंबीर, हेही ठेचून घ्यायचं आहे. हे हिरवं वाटण आहे, हे तुम्ही कोणत्याही मच्छीत वापरू शकता. तर आता मी हे खलबत्त्यामध्ये केलेलं आहे, तर तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता. इकडे मी रश्श्याला आता फोडणी देते. तर एका भांड्यात मी तेल घातलेलं आहे, त्याच्यात आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. ही पेस्ट आपल्याला तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. आता ही परतली गेली का त्याच्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला टमॅटो, हाही तेलावर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. टमॅटो मऊ पडेपर्यंत शिजून द्यायचा आहे. आता टमॅटो मऊ पडलेला आहे, तर याच्यामध्ये घालत आहे मी अर्धा चमचा हळद, दोन चमचे आगरी मसाला घातलेला आहे. तुम्ही मसाले तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आता मसालेही तेलावर छान असे परतवून घ्यायचे आहेत. त्यांचा छान असा खमंग वास सुटला की त्याच्यामध्ये घालायची आहे कोलंबी. कोलंबीही आपल्याला तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये मी पाणी घालत आहे. तुम्हाला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं त्याच्यामध्ये पाणी घाला. आता हे पुन्हा ढवळून घ्यायचं आहे. आता रश्श्याला छान उकळी आलेली आहे, तर त्याच्यामध्ये ना मी दुधी घालत आहे. मला बरेच कमेंट येतात का तुम्ही कोलबीमध्ये भेंडीच टाकता किंवा दुधी टाकता, तर हे मला आवडतं म्हणून मी टाकते. हे काय कंपल्सरी नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरीही चालेल, हे ऑप्शनल आहे. मला खूप कमेंट्स येतात म्हणून मी हे सांगते तुम्हाला. तर आता याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. छान असं पुन्हा ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवून देत आहे. तीन ते चार मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. दुधी जवळजवळ शिजत आलेला आहे. आता याच्यामध्ये मी घालत आहे कैरी. आता आंब्याचा सीझन आहे, तर कोकम किंवा चिंच घालण्यापेक्षा कैरी घातलेली चांगली आणि कैरी चवीला ही खूप छान लागते. आणि या सीझनमध्ये तर मच्छीमध्ये कैरी टाकून केली तर खूप मज्जाच येते. तर आता पुन्हा मी झाकण ठेवून देत आहे.
पुन्हा तीन ते चार मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. दुधी शिजलेलाच होता आपल्याला आणि आता कैरी शिजली गेलेली आहे. तर याच्यावर मी कोथिंबीर घालत आहे. तर आपला हा रस्सा तयार आहे. आता इथे मी बोईस फ्राय करत आहे. त्याच्यासाठी मी याच्यामध्ये घातलेला आहे आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, अर्धा चमचे हळद आणि एक चमचा आगरी मसाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे. ह्याच्या व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले या मच्छीला लागले गेले पाहिजे. व्यवस्थित पूर्ण माशाला हा मसाला लागला गेला पाहिजे. आता हे मी दहा मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहे. आता दहा मिनिटानंतर इथे एका पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला हे फिश सोडायचे आहे. तर आम्ही याला बोईस म्हणतो, तुमच्याकडे याला काय म्हणतात तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर हे सर्व मासे मी याच्यामध्ये सोडलेले आहेत. आता दोन मिनिटानंतर मी हे सर्व मासे फ्लिप करून घेत आहे. तुम्ही बघू शकता एका साईडला छान असे तळले गेलेले आहेत. सर्व बोईस आपल्याला फ्लिप करून घ्यायचे आहेत. आता दुसऱ्या साईडनेही आपल्याला बोईस शिजून द्यायचा आहे. आता पुन्हा तीन ते चार मिनिटानंतर हे पुन्हा फ्लिप करत आहे. बोईस आपल्याला मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने दोन्ही साईडनं आपल्याला बोईस अलटून पलटून शिजून घ्यायचे आहेत. आता आपलं बोईस फ्राय ही तयार आहे. छान असे तळले गेलेले आहेत आपले हे बोईस. आता मी एका साईडला हे बघा, तुम्ही बघू शकता पोपटाची गाबोली तळलेली आहे आणि कोलंबीही तळलेली आहे. तर त्याच्यावरही कोथिंबीर घालत आहे. याची जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर कमेंट करून सांगा. तर आजचं हे आपलं जेवण तयार आहे. तुम्हाला जर माझी आजच्या रेसिपी आवडल्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.